भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश म्हणून भूषण रामकृष्ण गवई यांनी बुधवारी चौदा मे रोजी शपथ घेतली. राष्ट्रपती भवनात झालेल्या एका छोटेखानी समारंभात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी bhushan gavai यांना सरन्यायाधीश पदाची शपथ दिली. bhushan gavai हे सहा महिन्यांसाठी सरन्यायाधीश असणार आहेत. तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत ते देशाच्या सरन्यायाधीशपदी राहतील. त्यामुळे त्यांच्या निवृत्तीनंतर देशाला पुन्हा एकदा नव्या सरन्यायाधीशांचा शपथविधी करावा लागेल. यावेळी पहिल्यांदाच देशाला महिला सरन्यायाधीश मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. पण त्यांचा कार्यकाळ हा अवघा छत्तीस दिवस असू शकतो. सरन्यायाधीशांच्या निवडीसंदर्भातले निकष यासाठी कारणीभूत ठरणार आहेत. न्यायमूर्ती बी आर गवईंनी बुधवारी चौदा मे रोजी देशाच्या सरन्यायाधीश पदाची शपथ घेतली. माजी सरन्यायाधीश संजीव खन्ना हे निवृत्त झाल्यानंतर त्यांच्या जागी न्यायमूर्ती गवई हे सरन्यायाधीश पदाची जबाबदारी सांभाळणार आहेत. मात्र याचप्रमाणे जेव्हा सरन्यायाधीश गवई निवृत्त होतील तेव्हा त्यांच्या जागी अशाच प्रकारे नव्या सरन्यायाधीशांची निवड करावी लागेल. या निवडीसाठी विद्यमान सरन्यायाधीश कॉलेजियममध्ये या संदर्भातील नावाचा प्रस्ताव ठेवतात आणि कॉलेजियमच्या मान्यतेनंतर हा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला जातो. सर्वोच्च न्यायालयात कार्यरत असणाऱ्या न्यायमूर्तींमध्ये सेवा ज्येष्ठता हा सरन्यायाधीश पदासाठीचा महत्त्वाचा निकष मानला जातो आणि त्यानुसारच न्यायमूर्ती गवईंची या पदासाठी प्रामुख्याने निवड करण्यात आली होती. त्यामुळे न्यायमूर्ती गवईनंतर सेवा ज्येष्ठतेनुसार सर्वात वरिष्ठ न्यायमूर्तींचीच सरन्यायाधीश पदासाठी निवड होण्याची शक्यता ही सर्वाधिक आहे. आणि असं जर झालं तर न्यायमूर्ती b v nagarathna यांची दोन हजार सत्तावीस साली देशाच्या सरन्यायाधीशपदी निवड होऊ शकते. आणि दोन हजार सत्तावीस मध्ये न्यायमूर्ती नागरत्ना या भारताच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश ठरतील. कोण आहेत b v nagarathna, पाहूयात. b v nagarathna या सर्वोच्च न्यायालयात न्यायमूर्ती आहेत. त्यांचे वडील ई एस व्यंकटरमय्या हे भारताचे एकोणीसावे सरन्यायाधीश होते. नागरत्ना यांनी त्यांचं शालेय शिक्षण आणि कला शाखेतील पदवी ही नवी दिल्ली इथून घेतली आहे. नंतर त्यांनी दिल्ली विद्यापीठातून कायदा विद्याशाखेत पदवी पूर्ण केली. दोन हजार आठ मध्ये त्यांची कर्नाटक उच्च न्यायालयाच्या अतिरिक्त न्यायाधीश म्हणून नियुक्ती झाली आणि ऑगस्ट दोन हजार एकवीस मध्ये त्यांची भारतीय सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी नियुक्ती झाली. नागरत्ना यांनी महिला न्यायमूर्ती म्हणून जवळपास सहा वर्ष दोन महिने इतकं काम केलंय. सरन्यायाधीशानंतर जे वरिष्ठ न्यायमूर्ती असतात त्यांच्या नावाची शिफारस केली जात असल्यामुळे सेवा ज्येष्ठतेनुसार न्यायमूर्ती सूर्यकांत आणि न्यायमूर्ती विक्रमनाथ यांच्या कार्यकाळानंतर चोवीस सप्टेंबर दोन हजार सत्तावीस रोजी b v nagarathna या सरन्यायाधीश बनू शकतील. परंतु पासष्ट वर्ष वयामुळे त्यांचा कार्यकाळ हा केवळ छत्तीस दिवसांकरताच असेल.
न्यायमूर्ती नागरत्ना देशाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश झाल्यानंतर त्यांना अवघा छत्तीस दिवसांचा कार्यकाळ या पदावर राहता येणार आहे. त्यांच्या निवृत्तीमुळे चोवीस सप्टेंबर पासून छत्तीस दिवसांनंतर देशाला पुन्हा एकदा नवीन सरन्यायाधीश मिळू शकतील. स्वतंत्र भारताच्या इतिहासात गेल्या पंच्याहत्तर वर्षात आजतागायत एकही महिला न्यायमूर्ती ही देशाची सरन्यायाधीश झालेली नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आजपर्यंत सर्वोच्च न्यायालयात केवळ अकरा महिलांनीच न्यायमूर्ती म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. त्यामुळेच न्यायमूर्ती b v nagrathna या सरन्यायाधीश होणं ही खचितच अभिमानाची बाब असणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Manini या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.